तर आता आम्ही झू मध्ये जाणार आहोत. कुठे झू?
आता आपण चालणार आहोत बघायला झू.
थांब, हे उलट करायचंय काय?
आणि झूचा गाईड हा बघा यासिर. झू में है, झू में
वाघ, चीता, शेर, बकरा.
येत नाही, पण गार्डन लिहिलेलं आहे तेवढं वाचतोय. इथे आम्ही या गार्डनमध्ये झू आहे, झू मध्ये इथे दिसत आहेत तेवढे सर्व प्राणी पाहणार आहोत. कमता नेहरू नाही, कमता कमता की समता. आतमध्ये जाण्याचा विचार चालला इथे.
My God, Pratik मला नाही घेतलं त्याच्या ब्लॉग मध्ये.
ओ हो, वेदांगी मयेकर.
ओ हॅलो.
झाले किती फोटो काढून झाले तुझा आता?
जास्त नाही, एक
या ट्रिपवरती पर्सनल फोटोग्राफर कोण आहे?
कोणीच नाहीये. मोजून दोनच काढलाय मी.
मोजून दोनच? अरे मोबाईल भरलाय, दोन मोबाईल लागतील आता तिच्या फोटोसाठी. <laughs>
नो गाईज, असं काहीच नाही.
तुला एकच टाकणार तो.
No comments, no comments.
Photo काढा आला का फिरा आला?
बाबा
बाबा, अरे कुठे होतास तू? सकाळपासून दिसला नाही.
बाबा, man from Kolhapur in Gujarat.
Okay, चालेल, मला 10 वेळा तेच सांगतोय तू.
हा,
आमचा झूचा प्लॅन इथे कॅन्सल होता ना. ए कशा पाय कॅन्सल झाला आपला झूचा प्लॅन?
आपल्या इथे ते 50 रुपये पर पर्सन.
50 रुपये पर पर्सन मध्ये आमच्या बजेटच्या बाहेर गेलं. <laughs> अच्छा, अरे हे सांग रे, टाइमचा बजेट सांगू नका.
टाइमचा अरेंजमेंट होत नाहीये.
जाऊ दे, आता वाघ आम्ही पुढच्या वेळी दाखवतो तुम्हाला.
गावात गेलो की तर दाखवतो मग.
हा, गावात असतो, शिकार बिकार होते, आम्ही शिकार वगैरे करतो तिकडे.
पुरा रिपेअर कर क्या
डुक्कर पण दाखवू आम्ही तुम्हाला.
ओके,
गेलो रिपेअर करू.
इधर से ही वाघ देखने काय भाई ऐसे?
अशी इकडे बघ एकदा.
वाघ वगैरे झोपले सध्या.
अच्छा, त्यांना त्रास नाही द्यायचा आहे म्हणून आम्ही नाही जात. बरोबर. आदर्श मयेकर आमचे जुने मित्र, आता नवीन परत बनलेत. <laughs>
हॅलो गायज, मगाशी जो प्लॅन कॅन्सल झाला होता तो आता आपण परत जाणार आहोत झू मध्ये. चला लवकर या.
सिद्धी आम्हाला लीड करेल झूच्या तरफ. चल, ओके, लीड करणार.
लीड करेन, पेन्सिल नाही करणार.
ये ना, तुझ्याच ब्लॉग आहे.
हे आमचे भावी इन्फ्लुएन्सरच्या प्रगतीवर चाललेले आहे.
<laughs> तिघा ती
बनवताय ना, तो व्लॉग कम्प्लीट पण करा आणि पोस्ट पण करा.
पोस्ट होणार. आम्ही तिघांची मेहनत आहे. नामदेव कदम, नंतर रोहन करकरे, माझी काय नाही मदत.
नमस्कार मंडळी, आता आपण चाललोय आहे झू मध्ये.
रोहन नामदेव कदम आलेले आहेत
बघू आज कुठले कुठले प्राणी आहेत. दिसले ते आमचे,
आमचा क्लॅप.
आता तर रोज रोज माकडे तर दिसतात, आता नवीन प्राणी बघ.
नाही दिसले माकडे तरी आहेत. त्याच्या पुढची दुसरा प्राणी कुठला दिसतोय का बघू. आमचे
ओके,
माकडे तर सोबतच आहेत.
पूर्वज आम्ही काल बघितलेत, तुम्हाला त्या व्हिडिओ मध्ये दिसेल.
यस,
आज दुसरे प्राणी बघू. पट्टेरी वाघ बघूचा असेल तर इकडे बघा.
ये
काय कमी ना वाघ आणि मिशीचा वाघ पाहिजे तर तिकडे बघा.
ठाणे वाघ, ठाणे वाघ.
<laughs>
झूम कर.
काय झालंय?
बघितलातच असेल तुम्ही. कोण आहे नाम? ए रोहन करकरे, लीड लीड करा.
आणि आगाऊ पण
आम्ही चाललोय झूला, सगळे प्राणी बघतो. आम्हाला नक्की माहिती नाही कुठले प्राणी आहेत. जाऊ आतमध्ये काय
आमचे मित्र एकामेकांना दाखवताना त्यांच्या आतलं प्रतिबिंब. हा, ही बघ साफिया रोहनला दाखवताना. हा रोहन आमचा, तुम्ही व्हिडिओ मध्ये पाहिलाच असेल. संपलेला आहे आमची. हे आपलं layout map of Ahmedabad zoo. कारण आता आपण आताच लंगूर आणि मंकी बघितले आहेत. आता आपण पुढे पुढे जाणार, इथून असे पुढे पुढे जाणार. हे सर्व प्राणी दिसतात का ते बघणार आतमध्ये आणि परत येऊन काय म्हणतेस?
प्रतीक मंकीला बघणार. सगळ्यात मोठा प्राणी प्रतीक. प्रतीक. मी कोण आहे? मी हरिण आहे.
ओ हो हो. <laughs> चला आता बघूया आपण पुढचे कुठचे कुठचे प्राणी भेटतात का. इथे हरिण दिसलेलं आहे आपल्याला.
कोयल चालते आहे.
अरे सॉरी, कोण चालते?
कोयल.
कोयल. ओ हो. ए सोरीला आवाज ऐकव तुझा,
साफिया तुला कोयलची उपमा दिली आहे, सो काहीतरी ऐकव.
ऐकव.
पण माझा आवाज कोयल सारखा नाही.
बघितलात कोयलचा आवाज ऐकलात?
पानगेंडा दिसतोय पुढे.
ओ कुठं आहे
आता कोणी तो ओळखा कोणाला बोललं ते.
हे बघा रे, मला नाही कळलं.
तुला कळलं का रे? तू पण आला
नाही खरंच नाही कळलं. कोण तो? पोपट बघूया इकडे. पोपट पिंजऱ्यात आता.
ए मिठू मिठू, हॅलो मिठू
हे पोपटांचे निरनिराळे प्रकार.
मिठू.
तन्वी पण तिच्या ब्लॉगमध्ये घेताना. तन्वी पहिल्यांदा कधी आली होतीस का झू मध्ये?
पहिल्यांदाच येते आणि खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. तुम्ही पण नक्की या.
हो. अरे एवढे पण प्रकार असतात, मला पण माहित नव्हतं. तो बघ तिथे बसलेला आहे. झूम नाही होत रे, एकच आहे. अरे हा रे <laughs> आहेत आहेत, म्हणजे सवंगडी आहेत त्याचे. कावळे आत कसे गेले पण? हे झूम होत नाही, नाही तर दाखवलं असतं तुम्हाला. अरे एवढ्या जाती असतात पोपटाच्या.
होय. अरे हा कुठला पक्षी?
कुठं आहे
अरे हा ना कुठला बघ,
कॉमडक? कॉमडक कुठे आहे पण?
आहे ना पलीकडे पाण्यात आहे बघ.
ओके ओके, नाही दिसत ते. चला तन्वी.
इथे आपण आलेलो आहोत अनिशाच्या जवळ. अनिशा, तुझा एक्सपिरियन्स या, हे बघ धडपडते कशी ती. <laughs> हा एक्सपिरियन्स.
एक्सपिरियन्स जरा पोपटच सध्या बघतेय मी आणि माकडं बघितले जे आम्ही गाडीत पण बघतो.
हा ते पण एवढे प्रकार माहित होते का तुला, एवढे असतात ते?
नाही. आई पोपट काय हिरवेच दिसतात
अरे फोडतो की नाही?
होय, सेमच वाटतंय.
मला सगळे सेम आहे. राणीच्या बागेत.
<laughs> अरे
What they are doing?
Kiss day, happy kiss day.
You should capture that.
अरे
केलाय, हाय माझ्याकडे व्हिडिओ.
यस, त्यांचा प्रेम प्रकरण चालू देत.
जाऊ दे त्यांना, डिस्टर्बन्स नको प्लीज.
हा जो आहे ना तो ऑस्ट्रेलियामधला आहे by the way.
थांब थांब, okay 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 okay, सांग सांग.
त्याची रेंज ऑस्ट्रेलिया आहे.
मग ते कुठे दिलेत पण त्याला मस्ती खात नाहीये तो.
तो फक्त ऑस्ट्रेलियामध्येच बघायला भेटतो, तो इकडे आहे.
तो कुठं आहे?
तो बघ, तो बघ, तो बघ. बसलाय आतमध्ये. लवकरच बोलतात काय ना? नाही.
इकडे कोणतरी वेगळं आहे. थांब, कोण आहे आतमध्ये? अनिशा, अनिशा कोण आहे?
सांबर तो आतमध्ये बघ, तिकडे काय उंटासारखं दिसतो बाबा, ह्याच्यासारखं.
सांबर.
ते सांबार आहे.
शंभर दिसता
असं का झालं ते पण?
हे झाले.
ए तो बघ बाहेर, ह्याला शिंग नसतील. दोन
असं एकदम असं आजारी पडल्यासारखं वाटतंय ते. असू दे, बरं हो लवकर.
शिंगाडे आहे.
हे शिंगा मारून मारून आपलीच भीस काढून टाकलं की काय, बेकार वाटतं ते बघून असं.
चला हे बघ झालं.
झू बी उगाच असतो रे.
सांबरला डिसीज झाले.
हो. विटू हा कोण आहे बघा, अलेक्झांडर मरो. विटू विटू विटू. काय रिप्लाय नाही. माझा सेल्फ रिस्पेक्ट डाऊन झालं त्याच्या पुढे. अरे एवढ्या पोपटाच्या जाती असतात हे मला आजच कळलंय.
ए बघ लवकर. तो ना तिथे ती वरचे ना रागवली आणि तो खालचा ना तिला मनवायचा प्रयत्न करतोय.
ओके दाखव, बघूया, थांब बघूया.
हा बाय बाय, इकडे पण आहे ते बघ, ते बघ.
हे लव बर्ड्स आहेत. सापियाच्या भाषेत हा रागवलेला आहे आणि कोण म्हणवतंय?
तो गेला, तो काहीतरी आणायला गेला तिला.
ओके ओके, तिच्यासाठी खाऊ आणायला गेलेला आहे. हे तुम्ही दोघे जण बघू शकता. जातोय,
कावळा बगळा पांढरा आहे.
चला पुढे बघूया. बदक हे काय आहेत?
अतिशय दुर्मिळ दुर्मिळ अशा प्रजाती या झू मध्ये आहेत, बघायला मिळतील तुम्हाला.
बरोबर. तुला माहित होतं का प्रणिता एवढ्या प्रजाती आहेत त्या?
नाही, मला कल्पना नव्हती एवढ्या असतील.
सम्यक काय काय बोलणार या झू बद्दल?
झू आहे मान्य आहे. प्रॉब्लेम असा आहे की आम्ही अहिंसावादी असल्यामुळे मला हे झू ही संकल्पना आधी मान्य नाही.
बरोबर.
कारण प्राण्यांना तुम्ही त्यांच्या हॅबिटेबल झोनमधून काढता आणि एका ठिकाणी कोंडून ठेवता, आणि म्हणून मी हा प्लॅनमध्ये इन्क्लूड केला नव्हता पॉईंट. आणि ह्यासाठी पैसे देऊन आतमध्ये येणं ही तर त्याच्यावरून वेगळीच गोष्ट आहे की आपण प्रमोट करतो ह्या सगळ्या गोष्टी.
हो हो.
आणि that is the reason मी इथं नव्हतंच मला यायचं. मला ही जागा आवडत नाही ह्याच कारणाने.
ते सर्व कोंडल्यासारखं वाटतं, म्हणजे त्यांचे हाल आम्हाला बघवतच नाहीत ते. बघितलं मी पण मगापासून. चला फिरायचं म्हणून फिरूया आपण.
हां, मला म्हणूनच यायचं नव्हतं, म्हणजे मुद्दाम सांगितलं नाही मी कोणाला.
तीन माकड
गांधीजींची तीन माकडं
डुप्लिकेट, काय सेम सेम,
जे करतायत ते तर बरं होईल.
काय फरक नाही.
हाय मगर,
मगरीकडे जा, मगरी भूक आहे.
त्याचं तोंड उघडून का बसलोय? हाय मगर,
स्ट्रॅटेजी उसका प्लॅन है वो.
निब्रात शेकलेत, शेकतायत ते. डोळं तरी बंद करू दे एक.
तीन मगरी दिसू बघू शकता इथे.
निजलेत ते थंड पाण्यात.
हो हो.
खोटा आहे, लेकिन उसकी आग.
असली आहे.
यांचा खूप मोठा घन विषय चालू आहे, मगरी खऱ्या आहेत की खोट्या. <laughs> कोणत्याही निष्कर्षावर जात नाहीत ते. मॅडम बोलतात ना खऱ्या आहेत, मग खऱ्या आहेत.
लोक म्हणतात की आर्ग्युमेंट चालू होती, खरी आहे की
हो हो, ते चाललंय ते.
खोटी आहे, तुला काय वाटतं ते?
मला तर खऱ्या वाटल्या, खऱ्या आहेत त्या.
हा खोटी आहे.
अरे अरे त्यांची स्टॅट राहू दे, चला आता पुढे जाऊया. या साईडला हरिणी आहेत, एक तर शिंगावालं आणि एक न शिंगावाला.
हरिण आहे ना,
ते शिंगावाल्याला काय बोलतात?
हरिण कोणाला म्हणतात? ते हरिण आहे.
हो हो, शिंगावाला आहे ते सांबर आणि ज्याला शिंग नाहीत ते हरिण. हा हो हो, हरिण भेटलं.
Pratik घेतोस की नाही?
तू माझ्या ब्लॉगमध्ये एवढीशी नाहीयेस.
मला घे नालायका.
तू पण नाहीस, तू बोलत नाही काय नाही झाल्या.
काय बोलू ते कळत नाही ना.
मला वाघाचा खूप राग आला.
काय आवडणार
मी इथे आले त्याच्यासाठी, त्याला बघण्यासाठी वाघाला.
काय म्हणून मी वाघच बघण्यासाठी आलोय.
आशिष, तू काय बघण्यासाठी आलेला आहेस? वा वा.
वाघ भाव सुद्धा देत नाहीये. मी काय
तुला माहिती आहे.
तुला मी माझी हरिण, माझी हरिण.
तू काय बघण्यासाठी आलाय?
एका वाघाची शिकार साध्या हरिणीने केली. Oh my God,
वाघ काय बघायचं, स्वतःला किती आरशात बघायचं ना.
oh my God.
आम्ही आता व्हाईट टायगर बघण्याच्या मार्गाला लागलेलो आहोत, मार्गस्थ झालो आहोत. तुम्ही काय बिझी बिझी झालात रे, मगाचपासून दिसला नाही. चाप बघून झाले काय?
हे आमचे ज्युनियर.
ज्युनियर या ये ब्लू वाला ज्युनियर है हमारा.
हो, बहुत होशियार लड़का है. 60 पैकी 6, 60 पैकी 60 मार्क का पेपर लिख के आया है.
छे छे, 60 पैकी 6.
60 पैकी 60 लिहिले त्यांनी.
हे काय म्हणतोस रे?
अबे पांढरा वाघ आहे इथे ये.
आमचा लीड ऍक्टर, आमची ब्लॉगची शान नामदेव कदम यांचं पुन्हा आगमन आमच्या ब्लॉगमध्ये.
पांढरा वाघ, पांढरा वाघ आहे, पांढरा वाघ आहे.
पांढरा वाघ हे बघा,
हा पांढरा वाघ आमचा आलेला इथे.
मातेरी पट्टे आपले
चला आता एक पांढरा वाघ दुसऱ्या पांढऱ्या वाघाला बघणार.
तर वाघात इथल्या का दम नाही.
वाघ आले घाई.
ए अरे बेकार झालं इथे, आलंच बेकार आहे.
ही दमलेली आहे बघा, ही हालत बेकार आहे.
बरं ठीक आहे, वाटतंय का तुला?
चक्कर पडेल ते पण त्याच्यात द्या.
बस की कुठेतरी वाघ बघतो आता. हा रे
हा बघा वाघ पांढरा.
दिसतोय का?
हा तुम्ही बघितला नसेल, हा वाघ आहे. ते म्हणते बघ आपण काय बोलतो,
नाही तो दिसत, आपल्या बरोबर आहे, त्याला दाखवतो वाघ.
हा वाघ बघू शकता, तो वाघ
हा चंदगडचा,
हा चंदगडचा कोल्हापुरी एकदम मर्द.
पट्टे दोघांचे सेम आहेत.
हा चंदगडचा घरातनं सुटलेला वाघ आहे.
पट्टेरी
बाबांनी म्हटलं तुम्ही घरातनं जायचं,
ही वाघीण बघतोय.
जेव्हा धोका नको.
घराला उगीच हे नको.
दोन वाघ एकत्र. चला दुसरा वाघ बघ.
ही वाघीण आहे, वाघिणीला बघ.
आगी नाही ती.
तुला कशी कळाली?
ए साल्या
वासान वासान
ते काय लिहिलंय?
वासान बरं वास करतोय.
वासान.
जाऊ दे, एवढं चालतंय वाघात.
चालतंय.
कडुलिंब आणि
हे बघा, हे सगळे कडुलिंबाची झाडं आहेत ती.
हा
मस्त एकदम वातावरण थंड थंड वाटतंय एकदम असं.
हा
भावानो, आयटम
मला एक प्रश्न आहे, व्हाईट टायगर ब्लॅक होत नाही का पुण्यामध्ये?
हो होतोय की पुन्हा ठेवल्यावर ते जरा काढू का, त्याला काढता पाहिजे.
हा
आयटमला घेऊन येण्यासाठी चांगला असा मस्त असा जागा आहे, कुठे बी कोपच्यात घेऊन जाऊ शकता.
होय.
चांगला आहे, कुठे बी फिरायचं, कोण
ए
हे बघ इथे इथे म्हण मध्ये मध्ये छोटे छोटे गुहा आहेत.
विचारणार आहे.
ए भावाने जागा हे घेऊन ठेवले, म्हणजे बघून ठेवलेले आहेत.
गोल आहेत. भविष्यात माझं मी इकडेच करीन.
हा हो हो,
हा तुम्हा
ती माझी वाघीण येते का विचारतो थांब तिला.
ह्याचे ह्यो वाघ आणि ते वाघीण या दोघांचं जोडपं ह्या पिंजऱ्यात बंद करून ठेवलेलं आहे.
म्हणजे आताच काय ते करून येतो.
हा
यांचा ह्यो सर्कस
आणि मग यांचे छोटे छोटे पिल्ले पिल्ले आहे ना, एवढी एवढी.
पिल्ले येणार, पिल्ले येणार, यांचा सर्कस होईल.
एवढी एवढी
यांची पुरी फॅमिली. अरे कुणाल भिंगारडे, तुम्ही बऱ्याच दिवसांनी दिसताय परत.
हात वर कर, हात वर
फक्त कुणाल भिंगारडे फक्त ST मध्येच जागा होतो, नंतर कुठे जातो काय माहिती. बाकी मॅम काहीतरी सांगतात आपल्याला.
एक वाघासोबत काढ.
हा.
चला चला चला.
उलटीच आहे.
हे व्लॉगिंग.
हा, झालं आता, बंद कर.
जास.
हाय ग.
ओ
बजावतो आली.
ती काय झालं बघ.
मांजर मला घरी न्यायचं आहे.
कैप्चर नहीं हो रहा है रे.
ते आहे ना.
एवढी मांजरं मला पाळायची आहेत घरची. हो. हे माझ्या ब्लॉगिंग वरती सवाल उठवत आहेत, मुवमेंट कॅप्चर करतोय का? अरे सर्व चालेलच आहे.
हे घे ना.
हे चालूच आहे, हे बघ.
ये आप देख रहे हो.
जैसे कि आप देख सकते हैं यहाँ पे ये
हे बघ,
काळवीट.
हे काळवीट आहेत. मग ते काय होतं?
हरिण हरिण हरिण.
भेकरा भेकरा भेकरा,
हे बेकर आहे. ओके, बेकर म्हण.
काहीतरी म्हण.
इन मालवणी में से भेकरा.
तिकडे आशिष नाईक इकडे गाईड झालेला आहे.
Harsh Mulik, man from Sawantwadi, star boy.
Man from sound point.
आमचे असे जिम एकदम असे शरीरदृष्टीवरती एकदम असा काय म्हणतात ते सिंह दाखवत आहे.
काय ठरवलं होतं आम्हाला
ए काय बोलतात ते, शरीरदृष्टीवरती एकदम असे जास्त कॉन्सन्ट्रेशन दिलेले असे आपल्या बॉडीवरती.
आपल्या
तुम्ही याच्याकडे डाईट प्लॅन लावा.
शारीरिक सुदृढतेवर,
भाव MSc झाल्यानंतर जिम खोलणार आहे स्वतःची. होय ना रे?
Yes bro.
Yes.
शारीरिक सुदृढतेवर झालं.
आता आम्ही जातोय सिंह बघायला. शैरीश, अरे येते ते मगाच आहे की. कोणाचा? वेदांगीचा. केवढं मोठं आहे ते. कोण? शामरुख. शामरुखच आहे की.
अरे अंडी आहे काय?
ते पण खाल्लं. काय सोडले तू अजून?
कुठे एवढी बघितली शामरुख? हा.
ते सर्कस असतं ना बॉम्बे.
Okay okay okay.
अंड पण मॅड होतं एवढं.
काय केलं ते?
शामरुखाचं काय केलंस? महिनाभर आमलेट करून खाल्लंस.
फ्रेंडकडे होतं ना, नको जास्त.
तुला शामरुख दाखवतो तुम्हाला डायरेक्ट.
हा बघा मॅडम. हे गपरे.
अंडी आहेत ती.
शांत राह. हा ती अंडी आहेत.
अशी कशी अंडी आहेत पण?
अशी कशी म्हणजे आता अंडी सारखी अंडी आहे.
एकच आहे रे. या विरुंगळा कसा घालणार?
नाही नाही तसं नाही.
हे नाम्याचे पराक्रम.
Chimpanzee chimpanzee.
हा, चिंपांजी बघा.
तर ब्लॉग काय बोललं रे?
तू हत्ती बघितलं का हत्ती?
आमचा आता झू फिरून झालेला आहे आणि आम्ही आता बाहेर चाललोय. परतीचा प्रवास,
हे शैरी.
परतीचा प्रवास इकडे बघा रे.
परतीचा प्रवास,
परतीचा प्रवास. ए, भावा आहे बघ, आम्ही आता चाललोय. आता जेवायचे टाइम झालेला आहे, वाजले आता 12.
प्रतीकचा प्रवास, प्रतीकचा प्रवास.
प्रतीकचा प्रवास चाललाय.
चला बाहेर भेटू दुसऱ्या स्पॉट. आता आपण भेटू दुसऱ्या स्पॉटवर. थांबव.
आता आम्ही ग्रुप फोटो घेऊन आता हा लेकमधून निघालोय. आता आम्ही स्वामी मंदिरला जाणार. बघू आता. हो, आता निघणार आता. वाजले किती?
सर्व गार्डन वगैरे म्हणजे गार्डनमध्ये झू वगैरे फिरून या लेकचा पुरा एक गोल चक्कर मारून आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे.
इकडे इकडे इकडे.
आमचे दुसरे ब्लॉग म्हणजे आमचे काय म्हणतात ते दुसरे ब्लॉगर रोहन करकर हे पहिले, मी तिसरा आहे.
हा,
रोहन झालंय आपलं.
तुम्ही पुढं बघू शकता, चांगली अशी पूर आलेली आहे. आम्ही लाईन मारतोय
हो, आमचं फिरून झालंय.
आम्ही या गेटच्या तरफ चालतोय आता.
पण काय होणार.
आता ह्या गेटनी आम्ही
बघा बघा गेट कसा आहे मस्त.
गेट मस्त आहे.
जातोय. गेट मस्त आता मोठा आहे.
वड पण बघू शकता गेटच्या पाठचा ना पुढचा.
ए, आपण आलेलो तेच ठिकाण आहे काय रे?
<laughs> पाठचा पण बघा. चला आता मंदिरात भेटू आता.
वेगळं वाटतंय काय?